नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार या सदरात आपले स्वागत. आम्ही या सदरात आज पैठणचे जे माजी नगराध्यक्ष आहे सूरजजी लोळगे यांच्या पत्नी मोहिनीताई लोळगे यांची मुलाखत घेणार आहोत. आणि यामागचं कारण आहे का आरक्षण सोडत निघण्यापूर्वी जे सूरजजी लोळगे साहेब आहे यांचं नाव नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये सगळ्यात पुढं होतं आणि आता या पैठणचे जे नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला सुटल्यानंतर नागरिक सूरजजी लोळगे साहेब यांच्या प्रतिनिधी म्हणून मोहिनीताई लोळगे यांचं नाव घेत आहेत आणि मोहिनीताईचं नाव यामुळे चर्चेत आलेलं आहे. ताई, प्रतिष्ठान वार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत. आपल्याला माहीतच आहे का आपले नाव सध्या पैठणमध्ये घेतले जात आहे आणि त्यामागचं कारण आहे ते म्हणजे सूरजजी लोळगे साहेब. कारण सूरजजी लोळगे साहेबाचं नाव नगराध्यक्ष पदासाठी सर्वात आघाडीवर होतं आणि त्यामुळेच आपलं नाव घेतलं जात आहे सध्या. तर आपण नगराध्यक्षाची निवडणूक लढवण्यासाठी तयार आहात का? म्हणजे आपण निवडणूक लढवणार आहात का?
हो, नक्कीच. कारण निवडणूक ही जरी माझ्यासाठी पहिली असली तरी नगर परिषद आणि नगर परिषदेतील जे कामकाज आहे, ज्या काही समस्या आहेत, ते मी माझे पती श्री सूरज लोळगे यांच्या सानिध्यात असल्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे. ते मी अगदी जवळून पाहिलेले आहेत त्यांचे जे कामकाज आणि आजपर्यंत त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, जनतेशी केलेला जो संवाद आहे, जनतेच्या समस्या समस्या कशा सोडवायच्या हे मी त्यांच्या सानिध्यात असल्यामुळे मला अगदी चांगल्या प्रकारे ते माहिती आहे, त्यांची काम करण्याची पद्धत वगैरे कशी आहे ते. त्यामुळे कदाचित माझ्याही मनात काही वेळेला असं आलंय की आपणही काहीतरी जनतेसाठी करायला पाहिजे. तर कदाचित ही संधी आता महिलांना आली आहे, तर या संधीची नक्कीच मी लाभ घेणार आहे या संधीचा.
म्हणजे आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित, बरोबर?
हो, नक्कीच.
मग ताई, आपला जास्त परिचय नाहीये पैठणकरांना. आपला परिचय फक्त एवढाच आहे की आपण सूरजजी लोळगे साहेब यांच्या पत्नी आहात. तर आपण आपला थोडक्यात परिचय द्यावा पैठणकरांना.
नमस्कार, मी सौ मोहिनी सूरज लोळगे. माझं शिक्षण BCom graduated आहे आणि मी एक गृहिणी आहे. बस एवढंच सांगेल मी माझा परिचय.
ताई, आपण निवडणुका लढवणार आहेत आणि स्वाभाविकच आहे, आपण सूरजजी लोळगे यांचा प्रतिनिधी म्हणून निवडणुका लढवणार आहात, बरोबर?
हो.
तर मी आपल्याला एक इंग्रजीत प्रश्न विचारायचा प्रयत्न करणार आहात आणि if Paithankar go if you got elected in this election and so what will be your role as a president of Paithan? Will you be नामधारी president means will you be नामधारी नगराध्यक्ष or will you be कामधारी नगराध्यक्ष? What will be मोहिनीताई सुरज लोळगे will be?
Nice question. If Paithankar give me blessings and I got elected, I will try my best to be less नामधारी and more कामधारी.
Very good answer, madam. आम्ही इंग्रजीत मोहिनीताईंना प्रश्न केला होता का नगराध्यक्ष झाल्यानंतर मोहिनीताई या नामधारी नगराध्यक्ष होणार का कामधारी नगराध्यक्ष होणार, तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे का त्या कमी नामधारी आणि जास्त कामधारी अशा नगराध्यक्ष होणार आहे. ताई, आता सुरुवातीला आपण सांगितलं का आपण सुरजजी लोळगे साहेब यांच्या प्रतिनिधी म्हणून काम करणार, म्हणजे नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार, आणि आता आपण सांगत आहात का आपण कमी नामधारी आणि जास्त कामधारी नगराध्यक्ष होणार, हे कसं काय? म्हणजे मला काय हे काय आम्हाला समजलं नाही. एका ठिकाणी आपण म्हणत आहात का मी प्रतिनिधी म्हणून काम करणार सुरजजी लोळगेचं, आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणत आहात का मी कमी नामधारी आणि जास्त कामधारी, हे कसं काय आपण जुळवून आणणार?
कारण आजपर्यंत जी माझी ओळख आहे ती माझ्या पतीमुळेच आहे. कारण आजपर्यंत यांनी जे कामं केले हे सर्व पैठणच्या जनतेला माहिती आहे, यांची काम करणे, विकास कामं काय काय वगैरे केलेली आहे. तर नक्कीच कदाचित मी जेव्हा मला निवडून देतील, पक्षाने जर संधी दिली तर मी नक्कीच प्रयत्न करणार तर आहेच. आणि मी निवडून आल्यानंतर यांचं नाव तर लागणारच आहे, कारण माझी ओळख यांच्यामुळे आहे आणि यांची जी रखडलेली कामे ती मला माझ्या कार्यकाळात पूर्ण करावी लागणार आहे. तर थोडं नामधारी थोडं कामधारी असायलाच पाहिजे.
Very good. <laughs> आता ताई, आता ठीक आहे, आता आपण आपले जे पती आहेत सुरजजी लोळगे हे भाजपचे नेते आहे आणि स्वाभाविक आहे आपण पण भाजपकडनंच निवडणुका लढवणार, बरोबर?
हो.
तर सध्या पैठण शहरामध्ये भाजपकडून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढवणाऱ्या ह्या 3 ते 4 सक्षम अशा महिला दिसतात, ते आपण मागणी करणार आहे.
हो.
मग यामध्ये आपल्याला भाजपचं तिकीट मिळेल याची खात्री आहे का?
हो, नक्कीच वाटतं मला, मिळू शकेल मला, कारण मी पण एक भाजपची सक्रिय सभासद आहे आणि काही काळामध्ये मी पण सभासद नोंदणी वगैरे हे कार्य केलेले आहे आणि तशा भाजपच्या सक्रिय महिला आहेत. परंतु मला असं वाटते की पक्षाने पण ज्याचं सक्रिय काम आहे हे सक्रिय वगैरे काम वगैरे जनतेने बघून, पक्षाने बघून ते तिकीट देण्याचा पक्षाला संधी आहे, पक्षाला अधिकार आहे देण्याचा.
बरं ताई, आता नाही ताई, आता आम्ही आउट ऑफ कॉन्टेक्स्ट, म्हणजे हा एक म्हणजे सदरामधला छोटा सदर आहे, आउट ऑफ कॉन्टेक्स्ट एक प्रश्न विचारत असतो. ताई, आपले जे पती आहे सुरजजी लोळगे साहेब यांनी 5 वर्ष नगराध्यक्ष पद सांभाळलेलं आहे यशस्वीपणे, आणि आपण जर पैठणच्या राजकारण्यांचा जर इतिहास बघितला ना तर पैठणचे जे राजकारणी आहेत सगळेच राजकारणी यांनी ठीक आहे राजकारण तर केलेलंच आहे, पण राजकारणासोबत शैक्षणिक संस्थाही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते कॉलेजच्या पुढे काही गेलेले नाही, बरोबर? तर आपले जे पती आहे यांनी 5 वर्षाच्या काळातच एक मेडिकल कॉलेज सुरू केलेलं आहे, ते एक जे की कोणत्याच जे राजकारणी आहे पैठण तालुक्यातले कोणालाच जमलेलं नाही आणि हे किमया सुरजजी लोळगे साहेब यांनी केलेली आहे. तर आम्हाला अशी एक माहिती मिळालेली आहे की यामागची जी संकल्पना आहे ती मोहिनीताई सुरजजी लोळगे यांची आहे, बरोबर आहे काय?
हो, नक्कीच. कारण ॲक्च्युली हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये अर्ध श्रेय माझं पण आहे. कारण ग्रामीण माझं पण जे माहेर आहे ते ग्रामीण भागातलं आहे, त्या ठिकाणी पण भरपूर अशा संस्था आहे, मेडिकल कॉलेज वगैरे आहेत. तर काही वेळेला मी यांच्याशी बोलले होते की आपल्या गावामध्ये पण एक अशी संस्था उभारली पाहिजे जेणेकरून आपल्या नागरिकांना त्याचा चांगल्या प्रकारे त्याचा लाभ घेता येईल. आणि आता जे आमचं जे मेडिकल कॉलेज आहे तिथे गोरगरिबांना, सर्वसाधारण लोकांना कमी दरामध्ये तिथे विलाज होतो, त्यांचा अल्पशा दरामध्ये विलाज होतो. त्याच्यामध्ये महिलांच्या डिलिव्हरी वगैरे असेल, जो जनरल चेकअप असेल, छोटे मोठे ऑपरेशन्स वगैरे असेल, ते तिथे देखील आमच्या कॉलेज हॉस्पिटलमध्ये अल्पशा दरामध्ये त्यांचा विलाज केला जातो.
म्हणजे पैठणमध्ये जो मेडिकल कॉलेज आलेला आहे यामागे सुरजजी लोळगे साहेब यांचा तर श्रेय आहेच, पण मोहिनीताई लोळगे यांचाही थोडाफार श्रेय आहे, बरोबर?
हो, नक्कीच.
तर ताई, आता मला एक सांगा, तुम्ही जर नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात, ठीक आहे, ज्या योजना जी विकास कामे सुरजजी लोळगे साहेब यांनी सुरू केलेली आहे स्वाभाविक आहे तुम्ही ते सुरूच ठेवणार आहे, पण तुमचा काही एखादा ड्रीम प्रोजेक्ट आहे का पैठण शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर जो की तुम्ही पूर्ण करणार, असा एखादा ड्रीम प्रोजेक्ट पैठणकरांना सांगा ते तुमच्या डोक्यात आहे?
ॲक्च्युली ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे यांच्या काळात यांनी भरपूर विकास कामं केली, पण अजून जी काही रखडलेली कामे होते, अजून त्यांच्या संकल्पना भरपूर होत्या पैठणच्या जनते, पैठण शहरासाठी हे करायच्या, विकास कामं करायची, तेच कामं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि तेच माझं ड्रीम प्रोजेक्ट राहणार आहे.
ताई, तुम्ही तर आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याच्या जवळपास ठरवलेलंच आहे, तर आज आम्ही तुम्हाला प्रतिष्ठान वार्ता न्यूजचं मंच देत आहोत आणि आपल्याला म्हणजे आता हा मंचाद्वारे आपण पैठणकरांना आवाहन करावं की त्यांनी आपल्याला का मतदान करावं म्हणून.
हो, खरे तर केंद्रामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे, राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे, तर दोन्हीकडे भाजपची सत्ता असेल तर पैठणमध्ये भाजपची सत्ता आली तर आपल्याला भरपूर निधी भेटेल, भरपूर निधी आणण्याचा आपण प्रयत्न करू आणि त्या निधीतून अजून जी काही विकास कामे होतील ती मी करण्याचा प्रयत्न करू आपण. असं म्हणत नाही की भाजपची मलाच म्हणून तुम्ही मतदान करावं, भाजपचा जो कोणी सदस्य असेल, जो कोणी सभासद उमेदवार असेल की तुम्ही भाजपच्या सभासदाला, उमेदवाराला निवडून द्या.
म्हणजे असं आव्हान आपण पैठणकरांना करत आहोत. तर ह्या होत्या मोहिनीताई सुरजजी लोळगे आणि आम्ही ही जी मुलाखत घेतलेली आहे याची जी बॉटम लाईन आहे, जी हेडलाईन आहे, ती म्हणजे मोहिनीताई सुरजजी लोळगे या लेस नामधारी नगराध्यक्ष आणि मोर कामधारी नगराध्यक्ष होणार आहे. म्हणजे कमी नामधारी आणि जास्त कामधारी नगराध्यक्ष होण्याचा त्या प्रयत्न करणार आहे. ताई, आपण प्रतिष्ठान वार्ता न्यूजमध्ये आलात, आम्हाला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद. आणि पैठण नगरपालिकेची जी निवडणूक लढवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे आपल्याला शुभेच्छा.
Thank you.
प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे मी चंदन लक्कडार, पैठण.